श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या 12 ऑगस्ट 2025 वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहे श्रावण महिन्यातील अंगारकी संकष्टी चतुर्थी. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाकडे तुमची काही इच्छा असेल तर ती पूर्ण व्हावी म्हणून उपवास करू शकता, प्रार्थना करू शकता. ज्यांना वर्षभरातील दर महिन्यातील जी संकष्टी बघा चतुर्थी आहे तिचं बघा करणं काहींना शक्य होत नाही, काही कारणांनी त्यांना शक्य होत नाही किंवा संकष्टी काही कारणांनी उपवास सुटलेला असेल तर त्यांनी देखील नव्याने जर सुरुवात करायची असेल तर या अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून या संकष्टी व्रताला सुरुवात करू शकता. गणपती बाप्पांची संकष्टी आपण दर महिन्यात साजरी करत असतो आणि जेव्हा ती मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर ही संकष्टी चतुर्थी श्रावण महिन्यात बघा उद्याच 12 ऑगस्टला मंगळवारी आलेली आहे. संकष्टी ही गणपती बाप्पांना समर्पित अशी तिथी आहे. तर बघा गणपती ही बुद्धीची देवता आहे आणि त्याचबरोबर तो विघ्नहर्ता देखील आहे. तो आपल्या सर्व भक्तांवरील विघ्न दूर करत असतो असा हा गणपती बाप्पा आहे. त्यामुळे त्याचं व्रत केल्यानं, त्याचबरोबर त्यांची उपासना केल्यानं मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. कुठलंही दुःख संकट आपल्यासमोर येणार नाही, आपल्याला कोणताच त्रास देखील होणार नाही. तर या चतुर्थीला काही सेवा व उपाय करायचे आहेत जेणेकरून तुमच्या आयुष्यातील संकट दुःख जे आहेत ते दूर होणार आहेत. तर कुठल्या सेवा कराव्यात, कुठले उपाय करावेत याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याआधी बघा अंगारकी ही वर्षातून दोनदाच येत असते, दोन वेळा येते, त्यामुळे ह्या सेवा नक्की करा. सर्वात आधी गणपती बाप्पांची सर्वात आवडती व उच्च कोटीची सेवा म्हटलं तर गणपती अथर्वशीर्ष ही अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. दररोज देवपूजा करताना जर नित्यसेवेत गणपती अथर्वशीर्षाचं जर पठण केलं तर अतिशय उत्तम, नसेल तरी काहीच हरकत नाही, पण किमान संकष्टीला त्याचबरोबर अंगारकीला तर आवर्जून गणपती अथर्वशीर्षाचं पठण नक्की करा. या दिवशी तुम्ही 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर बघा 1 ते 10 वेळा तुम्हाला बघा फलश्रुती म्हणायची नाही, तर 11व्या वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. तुम्हाला अथर्वशीर्ष जर म्हणता येत नसेल तर किमान तुम्ही ऐकलं तरी चालणार आहे.
बघा 11 वेळा तर किमान एक वेळा तरी नक्की म्हणा आणि किंवा श्रवण करा. तर काही कारणांनी गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नाही तर किमान त्यांनी बघा गणपती स्तोत्र जे आहे तर ते तरी नक्की म्हणावं. अगदी सोपं आहे हे, तुम्ही 11 वेळा म्हणावं. दोन्ही पठण केलं तर अतिशय उत्तम, नाही तर दोन्हीतील एक तरी नक्की या दिवशी पठण करा. अतिशय प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर सुतक आलं, काही विटाळा असेल तर किंवा मासिक धर्म आला असेल तर तुम्ही पूजा नाही करू शकत, पण किमान बघा ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करू शकता. तर उद्या अंगारकीला गणपतीच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यात सर्वात आधी म्हणजे मोदक 21 बघा तुम्ही मोदक अर्पण करू शकता किंवा 11 मोदक, जसं जमेल तसं 11 21 जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. यानंतर दुर्वा अर्पण बघा आपण करतो. या दुर्वा अर्पण करताना एक महत्त्वाची सेवा तुम्हाला करायची आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ऐकू शकता आणि दुर्वा हातात घेऊन 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. आपल्या मनातील इच्छा सांगायची आहे, जे काहीही असू द्या ते बोलायचं आहे आणि त्यानंतर या दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे. अर्पण करताना देठ हे गणपती बाप्पांकडे असले पाहिजेत हे लक्षात घ्या. त्यानंतर लाल जास्वंदाचं फूल अर्पण करावं, हे देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. मनातील मनोकामना पूर्ण व्हाव्या म्हणून गुळाचे लाडू अर्पण करावे. काही संकल्प केला असेल तरी चालेल किंवा बघा 11 किंवा 21 तुम्ही मंदिरात जाऊन अर्पण केलं तर अतिशय उत्तम, अत्यंत प्रभावी फलदायी अशी ही सेवा आहे. त्याचं फळ नक्कीच मिळतं. बघा गुळाच्या तुम्ही गोळ्या करून त्या देखील तुम्ही अर्पण करू शकता. एक नारळ आणि दुर्वा, त्याचबरोबर दक्षिणा, अगदी 11 रुपये जरी दक्षिणा ही गणपती मंदिरात जाऊन तुम्ही त्या नारळावर तुमची इच्छा सांगायची आहे. आणि नारळ बघा, हा नारळ जो आहे तो तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. परंतु अर्पण करत असताना बघा त्याची शेंडी ही गणपती बाप्पांकडे करून तुमची जी काही इच्छा असेल, अगदी नोकरीविषयी असू द्या, सांसारिक असू द्या, मुलांचे असू द्या किंवा पतीची प्रगती, लग्नासाठी असू द्या, संतानप्राप्ती, अगदी कोणतीही इच्छा असू द्या, तो नारळ गणपती बाप्पांना अर्पण करा. नारळ फोडू नका व नंतर तिथेच बसून नंतर मंत्रांची सेवा देखील करायची आहे. ही सेवा बघा, मंत्र असा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे व नंतर घरी येताना गप्पा मारत यायचं नाही. अत्यंत प्रभावी अशा सेवा आहे, नक्की करा. बघा, अंगारकी श्रावण महिन्यातील ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. ज्या काही सेवा, काही उपाय जे काही कराल त्याचं फळ जे आहे ते नक्कीच प्राप्त होणार आहे. गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.